नमस्कार, आजच्या व्हिडिओत kasuri methi ही आपल्याला घरच्या घरी कशी बनवता येईल हे आपण पाहणार आहोत. अगदी साधी सोपी व कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. तसं पाहायला गेलं तर kasuri methi ही मार्केटमध्ये अतिशय कमी भावात आपल्याला मिळून जाते, परंतु घरी जर आपण kasuri methi केली तर ही मेथी आपण निवडक भाजी आणून म्हणजेच लहान पानाची लाल कोराची भाजी आणली तर ही kasuri methi अतिशय सुवासिक तयार होते व यामुळे आपण ज्या पदार्थात वापरतो त्या पदार्थाला छान अशी चव येते. तर अगदी 20 ते 25 रुपयात ही kasuri methi आपली तयार होते. आता kasuri methi बनवण्यासाठी इथे मी हा फॉईल पेपर घेतला आहे. अशा पद्धतीने ॲल्युमिनियम फॉईल पेपर आपल्याला लागणार आहे. ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह आहे ते तर मायक्रोवेव्हमध्ये अगदी सहज ही kasuri methi बनवू शकतात, परंतु ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह नाही किंवा उन्हाची सोय नाही त्यांच्यासाठी खास ही पद्धत दाखवत आहे. अशा पद्धतीने ॲल्युमिनियम फॉईल पेपर घ्यायचा आहे. त्यातील एक भाग मी कापून घेतला आहे. आता आपल्या जेवढी मेथी आहे त्यानुसार आपल्याला हा फॉईल पेपर कापून घ्यायचा आहे. इथे मी 1 कप मेथीची भाजी स्वच्छ धुवून निवडून कमीत कमी काड्या आपल्याला जेवढ्या कमी घेता येतील तेवढ्याच काड्या यात घ्यायच्या आहे. बाकीची आपल्याला पानं पानं यात वापरायची आहे. ती आपण 1 कप छान अशी स्वच्छ केलेली मेथी यावर पसरून घेतली आहे. अशा पद्धतीने मेथी पसरून झाली की दुसरी बाजू पेपरची आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे व मेथीला आपल्याला अशा पद्धतीने छान असं सील करून घ्यायचं आहे. ज्या तिन्ही बाजू या पेपरच्या आपल्या ओपन आहेत त्या आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बंद करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तिन्ही बाजू बंद करणे फार गरजेचे आहे, जेणेकरून आपण ज्यावेळी पुढील प्रोसेस करणार आहोत त्यावेळी ही फार गरजेचे आहे. आता आतील सर्व हवा आपण काढून घेतली आहे व तिन्ही बाजू आपण ह्या बंद करून घेतल्या आहे. आता अशा प्रकारे असं हे पाकिट तयार झालं आहे. यानंतर आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा घेताना आपल्याला थोडासा जाड तवा वापरायचा आहे, म्हणजे आपली ही प्रोसेस करताना मेथी ही जळणार नाही. आता तयार केलेलं हे पाकिट आपल्याला अशा पद्धतीने तव्यावर ठेवायचं आहे. आपल्याला गॅसची आच ही एकदम कमी ठेवायची आहे व व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एखादा नॅपकिन किंवा रुमाल घेऊन अशा पद्धतीने दाबत दाबत ही आपल्याला मेथी भाजायची आहे. आता सतत उलटापालट करत हे पाकिट आपल्याला छान असं सर्व बाजूने छान भाजून घ्यायचं आहे. गॅस अतिशय मंद असावा, गॅस थोडाही मोठा करू नका, जेणेकरून भाजी ही आतली जळणार नाही, करपणार नाही, कारण ॲल्युमिनियम पेपर हा लवकर गरम होतो. अशा पद्धतीने सतत उलटवत आपल्याला अगदी छान अशी ही भाजी भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला चर असा आवाज येतो, कारण यात मॉइश्चर असतं, तोपर्यंत या लिफाफ्यातून आवाज येईल, परंतु जेव्हा भाजी सुकते त्यावेळेस आवाज येणं बंद होतं व अगदी हलकं हे पाकिट तयार होतं. आता 7 ते 8 मिनिट झाले आहे, गॅस बंद केला आहे. अगदी हलकं हे पाकिट आपल्याला वाटत आहे व आता आपल्याला हे पाकिट पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर आपण तिन्ही बाजू छान अशा ओपन करून घेणार आहोत. इथे बघू शकतात पूर्णपणे थंड झालेला आहे पेपर आणि आतली भाजी तुम्ही बघू शकतात अतिशय छान अशी आपली kasuri methi तयार झाली आहे. इथे तुम्ही आवाज ऐकू शकतात, अतिशय कुरकुरीत अशी ही kasuri methi तयार झाली आहे. अगदी बाजारात मिळते त्यापेक्षाही छान रंग याला आला आहे. तुम्ही रंग बघू शकतात, अगदी हिरवीगार ही kasuri methi आपली तयार आहे. अगदी कुरकुरीत तुम्ही आवाज ऐकू शकतात. अगदी बाहेर मिळते ती काही मिनिटातच आपल्या घरात ही kasuri methi तयार होते. अशा पद्धतीने आता आपण ही मेथी चोळून घेणार आहोत व वरती शिल्लक राहिलेल्या या काड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने ही सुवासिक kasuri methi तुम्ही नक्की करून बघा व तुमच्या पदार्थात वापरून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Assal Gavran या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.